नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. 1 रुपयाचा व्यवहार न करता कागद कसा तयार झाला? मुंडवा जमीन प्रकरणावर अजित पवारांचा सवाल. मातोश्री बाहेर ड्रोनच्या घिरट्या, ठाकरे गटाचा भाजपावर हेरगिरीचा आरोप, सुरक्षा वाढवण्याची मागणी. फडणवीसांच्या जवळच्यांवर कारवाई नाही, मात्र पार्थवर सुपरफास्ट ॲक्शन, रोहित पवारांचा घणाघात. आणि गुजरात ATSने ISISच्या 3 दहशतवाद्यांना केली अटक, देशात विविध ठिकाणी हल्ल्यांची होती योजना. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. आज रविवार दिनांक 9/11/2025 रोजी बीड शहरातील नगर रोड येथील पवनसुत मंगल कार्यालयासमोर आमदार धनंजय मुंडे यांच्या समर्थकांकडून आमदार मुंडे यांच्या प्रतिमेस दुग्धाभिषेक करण्यात आला. यावेळी आमदार मुंडे यांच्या समर्थकांनी मुंडे यांना बदनाम करण्यासाठी एका मोठ्या नेत्याने षडयंत्र रचल्याचाही गंभीर आरोप केला. यावेळी आमदार धनंजय मुंडे यांचे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आम्ही या ठिकाणी त्यांच्यावरती जी त्यांची प्रतिमा सातत्याने मलिन करण्याचा प्रयत्न चालला आहे आणि एक कटकारस्थान यामध्ये एक महाराष्ट्रामधील फार मोठा बडा नेता आहे की त्याला जे दुःख पोहोचलं होतं त्याच्या माध्यमातून हे शिजवलं जातं आहे. म्हणून आमच्या या नेतृत्वाची जी बदनामी चालली त्यासाठी आज आम्ही इथं हजारो जण जमून त्यांचा दुग्धाभिषेक केला आहे आणि इथंच नाही महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात चाललेला आहे. आणि या
बीड शहरातील नव्या मध्यवर्ती बसस्थानकातील अस्वच्छता, पिण्याच्या पाण्याचा अभाव, बंद शौचालये व बंद पथदिवे, छताला होणारी गळती यामुळे प्रवाशांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागत होता. या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी थेट पालकमंत्री अजितदादा पवार आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना लेखी तक्रार देत आंदोलनाचा इशारा दिला होता. दरम्यान राज्य परिवहन महामंडळातर्फे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियानाअंतर्गत नाशिक येथील मूल्यांकन समितीकडून बीड विभागातील ब आणि क वर्ग बसस्थानकांचे तिसरे सर्वेक्षण दिनांक 10 ते 21 नोव्हेंबर दरम्यान पार पडणार आहे. याच पार्श्वभूमीवर बीड आगार प्रशासन आता खडबडून जागे झाले असून स्थानक परिसराच्या स्वच्छतेच्या कामाला लागले आहे. स्वच्छतागृहांची साफसफाई, परिसरातील गवत काढणे आणि पथदिव्यांची दुरुस्ती अशी कामे गतीने सुरू आहेत. विभाग नियंत्रक अनुजा दुसाने यांनी बीड, गेवराई, परळी, माजलगाव, अंबेजोगाई, धारूर, पाटोदा आणि आष्टी येथील आगार प्रमुखांना स्वच्छतेसंदर्भात स्पष्ट सूचना दिल्या आहेत. तसेच सर्वेक्षण समितीला सादर करण्यासाठी कागदपत्रांची तयारी करण्याचेही आदेश दिले आहेत. भारतवर्षातील नाथ संप्रदायातील एकमेव संजीवन समाधीस्थळ श्री मच्छिंद्रनाथ गड आता अध्यात्म, भक्ती आणि विकासाचे अद्वितीय केंद्र बनत आहे.
आमदार सुरेश धस यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे येथे मोठा विकास सुरू झाला असून आमदार सुरेश धस हे राज्यमंत्री असताना त्यांनी या तीर्थक्षेत्रासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर करून दर्शनबारी मंडप, मूळ समाधी मंदिर सभामंडप, गोशाळा आणि भक्त सुविधा उभ्या केल्या. काही महिन्यांपूर्वी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी भेट देऊन कामाचे कौतुक केले. सध्या देवस्थान ट्रस्ट आणि भक्तांच्या देणग्यांद्वारे मूळ संजीवन समाधी मंदिराचे भव्य दगडी बांधकाम जोरात सुरू आहे. गडावर अन्नदान, भक्तनिवास, स्वच्छता आणि स्थानिक युवकांसाठी रोजगार या सेवा अखंडपणे सुरू आहेत. आपल्या श्रद्धेचा हातभार या पवित्र कार्यात द्या आणि या देशातील एका अद्वितीय मंदिराच्या निर्मितीचा भाग बना, असे आवाहन मंदिर ट्रस्टच्या वतीने करण्यात आले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी महेश बेदरे, पाटोदा. शादी.कॉमवर झालेली ओळख एका महिलेस चांगलीच महागात पडली असून तिला लग्नाचे आमिष दाखवत शरीर संबंध ठेवले. त्यातून ती महिला गरोदर राहिली असता तिचा बळजबरीने गर्भपातही करण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे. बीड येथील एक 38 वर्षीय सुशिक्षित नोकरदार व घटस्फोटित महिलेने 2019 साली शादी.कॉमवर लग्नासाठी आपला परिचय दिला. संभाजीनगर येथील भूषण गिरीश गायधनी याने सदर महिलेशी संपर्क साधला आणि लग्नाचा प्रस्ताव ठेवला. परंतु यावेळी सदर महिलेने माझ्याशी लग्न करायचे असेल तर माझ्या मुलालाही स्वीकारावे लागेल अशी अट घातली. तेव्हा गायधनी याने लग्नास नकार दिला. परंतु काही दिवसानंतर गायधनी याने सदर महिलेशी पुन्हा संपर्क साधून आपण विवाहासाठी इच्छुक असून मुलाचाही स्वीकार करण्याची तयारी असल्याचे त्याने सांगितले. या कालावधीत गायधनी याने अनेक वेळा सदर महिलेसोबत शारीरिक संबंध ठेवले. यातून ती महिला गरोदर राहिली असता तिच्या इच्छेविरुद्ध संभाजीनगरच्या एका हॉस्पिटलमध्ये तिचा गर्भपातही करण्यात आला. पुढे लग्नाचा विषय काढल्यानंतर आता मी तुझ्याशी विवाह करणार नाही, तुला माझ्याशिवाय पर्याय नाही, तसेच तुझे व्हिडिओ आणि फोटो व्हायरल करील असे म्हणत धमक्या देऊ लागला. सतत धमक्या देऊन बळजबरी मारहाण करण्यास, शारीरिक व मानसिक त्रास देण्यास सुरुवात केली. अखेर या त्रासाला कंटाळून संबंधित महिलेने बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यावरून आरोपी भूषण गिरीश गायधनी याच्या विरोधात बलात्कारासह अन्य कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आल्याचे समजते. आणि आता बातमी भीषण अपघाताची. ऑटो रिक्षा आणि एका इंडिका कारची समोरासमोर जोरदार धडक झाल्याने फरफटत गेल्यामुळे एक जण जागीच ठार झाल्याची दुर्दैवी घटना माजलगाव तालुक्यातील केसापुरीजवळ शनिवारी सायंकाळी घडली. शेख अमीर इलाही वय 25 वर्षे राहणार भाट वडगाव असे मृत रिक्षा चालकाचे नाव आहे. केसापुरी येथील ओंकार जाधव आणि भाट वडगाव येथील शेख अमीर इलाही हे शनिवारी सायंकाळी एका ऑटो रिक्षाने सादोळा गावाकडे निघाले होते. केसापुरी शिवारातील पेट्रोल पंपाजवळ आले असता समोरून येणाऱ्या एका इंडिका कारने त्यांच्या ऑटो रिक्षाला समोरासमोर जोरदार धडक दिली. अपघात झाल्याचे लक्षात येताच इंडिका चालकाने गाडी सुसाट वेगाने पळवली. मात्र इंडिकाच्या पत्र्यात रिक्षा चालक शेख अमीर हा अडकल्याने तो जवळपास 1 किलोमीटरपेक्षाही अधिक अंतर फरफटत गेला. त्यामुळे तो गंभीर जखमी होऊन त्याचा जागीच मृत्यू झाला. त्याचा साथीदार ओंकार जाधव यास एका खाजगी रुग्णालयात उपचार करून छत्रपती संभाजीनगर येथे पुढील उपचारासाठी हलवण्यात आल्याचे समजते. अंबाजोगाई शहरात शनिवारी रात्रीच्या सुमारास एका 16 वर्षीय विद्यार्थ्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली. आर्यन आबासाहेब चौरे वय 16 वर्षे, राहणार जीवाचीवाडी, तालुका केज असे मृत विद्यार्थ्याचे नाव आहे. आर्यन हा 11वीच्या वर्गात शिक्षणासाठी अंबाजोगाई शहरात आला होता. तो नेताजी नगर भागात राहत होता. शनिवारी रात्री त्याने दोरीने गळफास घेत आत्महत्या केल्याचे समोर आले. घटनेची माहिती मिळताच शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मात्र त्याच्या आत्महत्येचे नेमके कारण अद्यापही समजू शकले नाही. शिक्षणातील दडपण किंवा इतर काही कारणे होते का याचा तपास पोलीस करत आहेत. या घटनेने हळहळ व्यक्त केली जात असून विद्यार्थ्यांवरील मानसिक तणावाचा मुद्दाही पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. पाटोदा शहरातील स्वामी समर्थ भक्तांची प्रदीर्घ प्रतीक्षा संपली असून शहरात श्री स्वामी समर्थ मंदिराचे भव्य बांधकाम चालू आहे. या मंदिरासाठी देशमुख कुटुंबियांनी जागा उपलब्ध करून दिली, तर आमदार सुरेश धस आणि प्राजक्ता काकू धस यांच्या पाठपुराव्यातून तब्बल 25 लाखांचा निधी मंजूर झाला होता. काल दिनांक 8 नोव्हेंबर रोजी कृषीभूषण आबासाहेब मोरे यांनी पाटोदा शहरात स्वामी समर्थ मंदिर बांधकामाच्या ठिकाणी भेट दिली असता कामाच्या दर्जाबाबत समाधान व आनंद व्यक्त करून आमदार सुरेश धस यांचे देखील आभार मानले. यावेळी आमदार धस यांच्याशी त्यांनी दूरध्वनीवरून चर्चा केली असता धस यांनी स्वामी समर्थांची सेवा हे आपले भाग्य असून या कामासाठी आपण आणखी 25 लाखाचा निधी उपलब्ध करून देणार आहोत असे मोरे यांना सांगितले. यावेळी नगराध्यक्ष राजू भैया जाधव, आशाताई कोले यांच्यासह सेवेकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी महेश बेदरे, पाटोदा. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.